सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर आणि आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
महाराज, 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 अहो थांबा.
का रे, काय झालं?
काय म्हणताय काय तुम्ही?
हा मग?
अहो रात झाली इथे आणि तुम्ही म्हणताय सूर्य उगवला.
अरे राणू, हा साधा सुद्धा सूर्य नव्हे बरं, ज्ञानरूपी सूर्य. ज्ञानाचा सूर्य उगवला आणि अज्ञानाचा अंधकार दूर झाला, म्हणून त्या ज्ञानरूपी सूर्याला वंदन करून हे भारूड सुरू करायचं असतं.
महाराज, अरे भारूड म्हणजे काय हो?
अरे भारूड म्हणजे बहुरूढ भाव, अपभाव जो आपल्या समाजामध्ये रुजलेला आहे. विचार आणि आचारांच्या विकारांवर मात करण्यासाठी ज्ञानरूपी सूर्याला वंदन करून सुरू करायचं, म्हणून ते भारूड.
नाही, मला हे पटलं बरं का महाराज.
पटलं ना?
होय, होय.
हम्म.
बया बया बया, म्हणजे हे असं असतंय व्हय?
हा, मग आता तुम्हा सगळ्यांना पटलंय ना?
होय होय.
मग आता माझ्या बरोबर भारूड म्हणणार ना?
हो म्हणणार.
मग म्हणा, सूर्य उगवला प्रकाश पडला.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर आणि आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
अग ग ग ग ग ग ग ग. अग ग ग ग ग.
विंचू चावला.
अरे देवा, अरे देवा, कसं मी करू?
विंचू चावला. विंचू चावला.
कुणाला सांगू?
विंचू चावला.
बया बया बया, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
विंचू चावला.
हो.
अहो महाराज, झालं काय एकाएकी बेंबीच्या देठापासून ओरडताय तवा?
काम क्रोध विंचू चावला.
अरे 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 अरे.
तम घाम अंगाशी आला, त्यान माझा प्राण चालला. अग ग ग ग ग ग, विंचू चावला.
महाराज, महाराज,
अग ग ग ग ग, काय मी करू?
विंचू चावला. विंचू चावला.
अरे देवा, अरे देवा, कुणाला सांगू?
विंचू चावला. विंचू चावला.
बाय बाय बाय, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
विंचू चावला.
हो.
मनुष्य इंगळी अति दारुण.
हा हा, म्हणजे अति दारुण.
दारूचा आणि इंगळीचा काही संबंध नाही. दारुण म्हणजे भयंकर.
भयंकर म्हणजे तो अभ्यंकर का?
अभ्यंकरचाही संबंध नाही. अभ्यंकर नव्हे, भयंकर. भयंकर म्हणजे अति भयंकर.
आणि अति भयंकर म्हणजे?
खूप भयंकर.
आणि खूप भयंकर म्हणजे?
मांदाळ भयंकर.
आणि मांदाळ भयंकर म्हणजे?
तुझा दात काढल्यावर जेवढा त्रास होईल तेवढा भयंकर.
बापरे.
मनुष्य इंगळी अति दारुण, मदनांगा मारिला तिनं.
तिनं म्हणजे त्या खालच्या आळीतल्या गंगीनं.
ए, गंगीचा आणि तिथे काय संबंध?
अरे मग त्या रंगीनं.
कुणाचाही संबंध नाही. तिनं म्हणजे त्या इंगळीनं.
त्या इंगळीनं? महाराज, महाराज, इंगळी म्हणजे?
इंगळी म्हणजे मोठा विंचू.
मोठा विंचू? अंदाजे केवढा विंचू?
तुझ्या एवढा.
अरे बाप रे!
मनुष्य इंगळी अति दारुण, मदनांगा मारिला तिर, सर्वांगी वेदना जाणे त्या इंगळीची. अग ग ग ग ग ग, अग ग ग ग ग, काय मी करू?
विंचू चावला. विंचू चावला.
अरे देवा रे देवा, आणि कुणाला सांगू?
विंचू चावला. विंचू चावला.
अगं बया, बया, बया.
विंचू चावला.
अरे विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
या विंचवाला उतारा.
उतारा म्हणजे गंडा, दोरा, धुपारती, आरती, पंचारती, वाजंत्री.
असला उतारा चालत नाही.
हा, मग एक गरमागरम पावशेर.
काय ते?
नाही, दूध, दूध.
असलाही उतारा चालत नाही. या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा.
हा, म्हणजे तंबाखू चुना खायचं एकदम कमी करा.
ए, तंबाखू चुन्याचा इथं काय संबंध? तमोगुण म्हणजे काय?
काय, काय?
तमोगुण म्हणजे गर्वानं छातीचा फुगा फुगला असेल तर थोडीशी हवा कमी करा.
या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा, सत्वगुण लावा अंगारा न विंचू इंगळी उतरे झरझरा. सत्य उतारा येऊन.
आला का?
अहो, सत्य उतारा येऊन अवघा सारिला तमोगुण.
बरं झालं.
किंचित राहिली फुणफुण.
अजून राहिलीच का?
शांत केली जनार्दने. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, पंढरीनाथ महाराज की जय. जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, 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 जय जय विठ्ठल, जय हरी.
जोरदार.